नमस्कार इतिहास मित्रांनो, छत्रपती shivajimaharaj दाढी का ठेवीत असत हा जगातील सर्वात मोठा आणि गूढ प्रश्न पडलेल्या विद्वानांनी बनविलेले किमान 10 व्हिडिओ यूट्यूबवर आहेत आणि हे व्हिडिओ आजवर जवळपास 10 लाख लोकांनी पाहिलेले आहेत. शिवरायांचे नाव घेऊन किंवा खुद्द शिवरायांशी संबंधित असलेले व्यक्तिगत काहीही सांगितले तर शिवराय भक्त ते बघतातच. नेमका याचाच फायदा घेऊन काही जण शिवरायांच्या दाढीबद्दल वाटेल त्या थापा मारत असतात. अशीच एक थाप म्हणजे स्वराज्यात फक्त छत्रपतींनीच दाढी ठेवावी असा अलिखित नियम होता. दुसरी थाप म्हणजे जंगलाचा राजा असलेल्या सिंहालाच फक्त दाढी म्हणजे आयाळ असते, इतर प्राण्यांना नसते, म्हणून शिवराय दाढी ठेवीत असत. तिसरी थाप म्हणजे आपण राजा आहोत हे लोकांना लगेच समजावे म्हणून शिवरायांनी दाढी ठेवलेली होती. अकलेचे दिवाळे निघालेल्या, शिवकाळाचा अभ्यास नसलेल्या या विद्वानांनी लावलेले हे जावई शोध किती खरे आहेत ते आपण पुराव्यानिशीच पाहूया. शिवरायांची अनेक शिवकालीन व अस्सल चित्रे आपण पाहिलेली असतील. या सर्व चित्रात शिवरायांची दाढी आपल्याला दिसतेच, पण ही शिवरायांची फक्त एकटे शिवरायच चित्रात दर्शवलेली चित्रे आहेत. शिवरायांचे आणखी एक समकालीन चित्र आहे ज्यात शिवरायांचे अंगरक्षकांचे व सेवकांचे पथक सोबत आहे. या चित्रात शिवरायांच्या सोबत आणखी 31 व्यक्ती ज्या सेवक आणि अंगरक्षक आहेत त्या दिसत आहेत. या 31 व्यक्तींपैकी 11 सैनिकांना शिवरायांच्या प्रमाणेच भरघोस दाढी आहे, तर 13 व्यक्तींना कमी किंवा बारीक दाढी दिसत आहे. फक्त 7 सैनिकांनी दाढी ठेवलेली नाही. म्हणजे फक्त शिवरायच दाढी ठेवत असत हे कसे खोटे आहे ते या चित्रावरून पुराव्यानिशी स्पष्टपणे कळते. आता आपण स्वराज्याचे सर्व छत्रपती दाढी ठेवीत असत का ते पाहूया. छत्रपती shivajimaharaj दाढी ठेवीत असत, त्याचबरोबर छत्रपती संभाजी महाराज देखील दाढी ठेवीत असत. पण शिवरायांचे धाकटे पुत्र छत्रपती राजाराम महाराज दाढी ठेवीत नसत. तसेच शंभूराजांचे पुत्र छत्रपती शाहू महाराज देखील दाढी ठेवीत नसत. हे या दोन्ही छत्रपतींच्या अस्सल चित्रांमधूनच आपल्याला दिसते. आता या सर्व माहितीमधून आपल्याला काय कळते तर शिवकाळात कुणी दाढी ठेवावी आणि कुणी ठेवू नये असा काहीही नियम नव्हता.
एखादी व्यक्ती दाढी का ठेवते हा ज्या त्या व्यक्तीच्या आवडीनिवडीचा निर्णयाचा भाग आहे. दाढी ठेवल्याने व्यक्ती भारदस्त, प्रौढ, विचारी आणि अनुभवी वाटते हा एक सर्वसाधारण समज आपल्याला माहितीच आहे. पण म्हणून सगळेजणच दाढी ठेवतात का? तर नाही. हिंदीमध्ये एक म्हण आहे, बाल की खाल निकालना, म्हणजे अत्यंत बारीक अशा केसाची देखील कातडी काढण्याचा प्रयत्न करण्याचा नसता उपद्व्याप करणे. यावरूनच शिवछत्रपतींच्या दाढीबाबत फालतू तर्कवितर्क लढवून लोकांसमोर आपल्या अकलेचे प्रदर्शन करणाऱ्यांना एकच प्रश्न विचारावा वाटतो, क्यों तुम लोग खाली पीली बाल की खाल निकाल रहे हो? 10 लाख लोगों को छत्रपति शिवाजी महाराज का नाम लेके खाली पीली उल्लू बनाने में तुम्हें शर्म क्यों नहीं आती? विषय समाप्त. जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.